कोकळगावच्या हर्षदा आगलावेची लाठी काठी स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर उतुंग कामगिरी. किल्लारी येथील महाराष्ट्र विद्यालयास लाठी काठी स्पर्धेत सुवर्णपदक. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. लातूर औसा तालुक्यातील किल्लारी येथील महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गोवा येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवर आपली परिक्रमा पूर्ण करत निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथील रहिवासी असलेल्या हर्षदा मल्लिकार्जुन आगलावे व शिवशंकर सुरेश आगलावे तसेच नदीहत्तरगा येथील स्वप्नाली खोबरे या विद्यार्थ्याने पाचव्या राष्ट्रीय लाठी काठी स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावले आहे. त्यांच्या या यशाबद्दल संस्थाध्यक्ष प्रदीप जगताप, सचिव अरविंद भोसले, मुख्याध्यापक श्रीकांत सोनवणे यांनी अभिनंदन केले आहे. क्रीडा शिक्षक प्रकाश सुभेदार यांच्यासह राज्य मार्गदर्शक अजिंक्य बिराजदार, आझाद जाधव यांचे मार्गदर्शन लाभले आहे. त्यांच्या या यशाबद्दल कोकळगाव येथील द्रोणाचार्य क्लासेसचे संचालक प्रा. कोळी यांनी अभिनंदन केले आहे. किल्लारी परिसरातून त्यांच्या यशाबद्दल कौतुकाचा वर्षाव केला जातो आहे.